जय शिवराय मित्रांनो, बंधूंनो आणि भगिनींनो. बघा, आता महिलांसाठी मोदी सरकारने एक योजना सुरू केलेली आहे. त्या योजनेचं नाव आहे विमा सखी योजना. मग आता या योजनेच्या संदर्भात आपण आता सविस्तर माहिती बघणार आहोत की नक्की ही योजना काय आहे, त्याचा अर्ज कसा भरायचा, त्यात पगार किती मिळणार आहे, पैसे किती मिळणार आहेत, ती किती दिवस मिळणार आहेत, कसे सगळी प्रोसेस आहे ते आपण त्या ठिकाणी बघणार आहोत. या योजनेसाठी पात्रता काय, अर्ज कसा करायचा, कुठे करायचा, ऑनलाईन अर्ज करायचा आहे तो कसा करायचा, त्याची लिंक कुठे आहे, या संदर्भात सगळी सविस्तर माहिती आपण बघणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा. चला तर मग आता लगेच आपण कामाला लागूया, महत्त्वाच्या मुद्द्याला हात घालूया. बघा, आता भारत सरकारने नागरिकांसाठी अनेक योजना राबवलेल्या आहेत. महिलांच्या आर्थिकदृष्ट्या सक्षमीकरणासाठी अनेक योजना सध्या भारत सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार राबवत आहे. प्रत्येक राज्याने महिलांसाठी वेगवेगळ्या योजना राबवल्या आहेत. महिला सशक्तीकरणासाठी या योजना राबवल्या जात आहेत. सरकारने महिलांना विमा सखी योजना आता आणलेली आहे. या योजनेअंतर्गत महिलांना महिन्याला सात हजार ते एकवीस हजार रुपयेपर्यंत हे एवढे पैसे मिळणार आहेत, दिले जाणार आहेत. ग्रामीण भागातील महिलांसाठी ही योजना राबवण्यात आलेली आहे. त्यांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ही योजना राबवली जात आहे बरं का. शिवाय शहरी भागातील महिलासुद्धा या योजनेचा लाभ घेऊ शकतात, ज्या पात्र आहेत ती किंवा ज्यांना या योजनेत सहभाग घ्यायचा आहे त्यासुद्धा यात लाभ घेऊ शकतात, यात काम करू शकतात. बघा, आता विमा सखी योजना काय आहे. महिलांसाठी विमा सखी योजना ही राबवण्यात येत आहे. या योजनेची सुरुवात झालेली आहे, रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. महिलांना या योजनेत विम्याशी संबंधित काम दिले जाणार आहे. विमा जो असतो तो त्या संबंध संदर्भातील काम महिलांना दिले जाणार आहे. त्यानंतर त्यातून महिलांना महिन्याला उत्पन्न दिले जाणार आहे, महिन्याला पैसे दिले जाणार आहेत. भारतीय विमा निगममध्ये महिलांना विमा सखी म्हणून नियुक्त केले जाईल. भारतीय विमा निगम म्हणजे काय? L I C. L I सीमध्ये महिलांना विमा सखी म्हणून नियुक्त केलं जाणार आहे. त्यानंतर त्यांना एल आय सी एजंट केलं जाणार आहे. म्हणजे एल आय सी एजंटसारखं तिथं त्यांना त्याची संदर्भातलं ते काम असणार आहे. ग्रामीण क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांना या योजनेमुळे रोजगार निर्माण होणार आहे. या योजनेअंतर्गत महिला आत्मनिर्भर होणार आहेत. बरं, आता महिलांना यात किती रुपये मिळणार ते एकदा बघूया आपण. विमा सखी योजनेत महिलांना सात हजार ते एकवीस हजार रुपये दिले जातील. सुरुवातीला सात हजार रुपये सरकारकडून दिले जातात. त्यानंतर पुढच्या वर्षी ही रक्कम एक हजार रुपयांनी कमी केल्या जाणार. त्यानंतर तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे पहिल्या वर्षी प सात हजार, दुसऱ्या वर्षी सहा हजार आणि तिसऱ्या वर्षी पाच हजार रुपये दिले जाणार आहेत महिन्याला. याचबरोबर महिलांना एकवीस हजार रुपये सुद्धा दिले जातात. तसेच तुम्ही टार्गेट पूर्ण केल्यावर तुम्हाला कमिशन देखील दिलं जाणार आहे.
म्हणजे तुम्हाला या ठिकाणी तुमचं टार्गेट पूर्ण करायचं, तुम्हाला जे काही ठरवून देतील ते म्हणजे तुम्हाला ती रोजगाराची संधी देणार आहेत. सरकारकडून या योजनेतील सुरुवातीला पहिल्या फेजमध्ये महिलांना पस्तीस हजार रुपये विमा एजंटसाठी दिले जाते. या योजनेत महिलांना पन्नास हजार रुपयांचा देखील लाभ मिळू शकतो. अठरा ते पन्नास वर्षापर्यंतच्या महिला या योजनेअंतर्गत लाभ घेऊ शकतात. शिवाय अठरा ते सत्तर वर्षा या वयातील महिलासुद्धा या योजनेसाठी लाभ घेऊ शकतात असं एल आय सीनं सांगितलेलं आहे. या योजनेसाठी अर्ज करण्यासाठी महिलांची शैक्षणिक पात्रता कमीत कमी दहावी पास असणं गरजेचं आहे. जास्तीत जास्त तुम्ही कितीही पास पास असला तरी चालू शकते. म्हणजे याची महत्त्वाची अट काय आहे, अठरा ते सत्तर वर्ष वय असावं आणि तुमचे शिक्षण दहावी पास असणं फार गरजेचं आहे. तर बघा, आता या योजनेसाठी, या विमा सखी योजनेसाठी अर्ज कसा भरायचा ते आपण आता बघणार आहोत. तर बघा, तुम्हाला जर अर्ज करायचा असेल या ठिकाणी तर ही वेबसाईट आहे. या वेबसाईटची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर तुम्ही जाऊ शकता. याची लिंक अशी आहे की वेबसाईटची L I C India dot in test two असं आहे ही वेबसाईट. त्याच्यावरती गेल्यानंतर तुम्हाला असा सगळा हा इंटरफेस दिसेल, असेही सगळं पेज दिसेल. याच्यावरती तुम्ही माहिती वाचू शकताय. जर तुम्हाला सविस्तर अधिक काय फेस टू फेस माहिती पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या जवळच्या शेजार असणाऱ्या एल आय सी ऑफिसमध्ये तुम्ही जाऊ शकताय. तिथं तुम्हाला सविस्तर माहिती देतील किंवा ते फॉर्म कसा भरायचा हे सुद्धा सांगू शकतील. तर इथं गेल्यानंतर या वेबसाईटवर आल्यानंतर तुम्हाला सगळं पहा तुम्ही L I C insurance corporation इथं आहे. Recruit recruitment of L I C Bima Sakhi, म्हणजे यासाठी सध्या बिमा सखी योजनेसाठी सध्या भरती सुरू आहे. तिथं रजिस्ट्रेशन नोंदणी सुरू आहे. इथं त्यांनी तीन वर्षासाठी तुमचं काम असेल, तुम्हाला तिथं त्यासाठी काम करावं लागेल. तुम्ही एल आय सी एजंट कायम परमनंट म्हणून नसाल असे त्यांनी माहिती दिलेली आहे. शिवाय इथं अठरा वर्ष वय आहे कमीत कमी आणि जास्तीत जास्त सत्तर वर्ष वय तुमचं इथं चालू शकतंय. शिवाय दहावी पास ज्या महिला आहेत कमीत कमी त्या यासाठी पात्र आहेत अशा सूचना इथं काही यांनी दिलेल्या आहेत. आता इथं खाली गेल्यानंतर तुम्हाला इथं इथं दिसेल क्लिक here for Bima Sakhi Yojana, म्हणजे तुम्ही योजनेत इथं अर्ज कसा करायचा हे तुम्हाला तिथं त्यांनी सांगितलेलं आहे. याच्यावरती जर तुम्ही केल्या क्लिक केल्यानंतर तुम्हाला हे पेज नवीन ओपन होईल. इथं तुम्हाला lead application for L I C Bima Sakhi scheme ह्यासाठी हा अर्ज ओपन होईल. इथं सगळी माहिती तुम्हाला भरायची आहे. इथं नेम भरायचं तुमचं, ही फक्त महिलांसाठी आहे. इथं जेंडर ऑलरेडी त्यांनी दिलेले आहेत, काही चेंज होऊ शकत नाही, म्हणजे फक्त महिलांसाठी आहे, ही पण चेंज होणार नाही, फक्त बाहेर भारतातील महिलांसाठी ही योजना आहे. तुम्हाला डेट इथं टाकायचे, अठरा ते सत्तर वर्ष या वयात गटातीलच तुमची जन्मतारीख असणं गरजेचं आहे, तेवढं तुमचं वय बसणं गरजेचं आहे, अशी तुमची जन्मतारीख इथं टाकायची आहे. इथं मोबाईल नंबर टाकायचा आहे. जर ईमेल I D इथं टाकायचं तुमचा असेल ईमेल I D तर नसेल तर क्रिएट करा टाका. शिवाय इथं ॲड्रेस टाकायचे, दोन जे काही डिटेल ॲड्रेस आहेत ते, पिनकोड इथं टाकायचा आहे इथं. त्यानंतर इथं सगळी तुम्हाला इथं माहिती भरायची आहे.
त्यानंतर इथं कॅप्चा आहे तो टाकायचा आहे आणि त्यानंतर पुढं खाली तुम्हाला सबमिटचं जे बटन येईल, इथं खाली सबमिटचं बटन येईल, त्यावर क्लिक करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुमचा अर्ज सबमिट होणार आहे, भरला जाणार आहे. शिवाय तुम्हाला बॅकला जायचं असेल इथं बॅक तुम्ही करू शकता. या तर अशा प्रकारे तुम्हाला हा अर्ज भरायचा आहे. तर जे जे इच्छुक आहेत त्या महिलांनी सर्वांनी या ठिकाणी तुम्ही जाऊन अर्ज भरू शकता. तुम्हाला जर अधिक सविस्तर काय माहिती पाहिजे असेल तर कमेंट करून सांगा. शिवाय शेजारी तुमच्या एल आय सी ऑफिसचं त्याच्याशी तुम्ही संपर्क साधू शकताय. अशा प्रकारे तुम्ही बिमा सखी योजनेसाठी रजिस्ट्रेशन करू शकताय. या याच्यामध्ये तुम्हाला रोजगाराची संधी मिळणार आहे. घर बसल्या तुम्ही जिथे असाल तिथं तुम्हाला जे काय ते काम सांगतील, जे देतील ते काम तुम्हाला पूर्ण करावं लागणार आहे किंवा एजंट जसं एजंटप्रमाणे तुम्हाला तिथं काम करावं लागणार आहे. तुम्ही जर चांगलं टार्गेट पूर्ण केलं तर तुम्हाला चांगला पगार मिळू शकतो. सात हजारपेक्षा जास्तही तुम्हाला तिथं पगार मिळू शकतो. तर अशा प्रकारे ही योजना आहे. या योजनेसाठी सर्व महिलांनी जे इच्छुक आहेत त्यांनी सर्वांनी लाभ घेऊ शकता. तर चॅनलला आपल्याला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि जाता जाता बेल आयकॉनची घंटी दाबा. जय हिंद, जय महाराष्ट्र.